खूप सारे शेतकरी हा प्रश्न सातत्याने विचारत असतात की आम्हाला ड्रीप करायची आहे, स्प्रिंकलर करायचं आहे, तर आम्ही पाण्याची टाकी उंचावर लावली आणि त्याद्वारे जर पाणी घेतलं तर त्याच्यावर हे सर्व तंत्रज्ञान चालेल का? मला समजतंय तोपर्यंत हे सर्व शेतकरी असा प्रश्न का उपस्थित करतायत, कारण त्यांना तिथे मोटर लावायची नाही आहे किंवा मोटरसाठी जो खर्च येणार आहे तो करायचा नाही आहे. ठीक आहे, काही शेतकऱ्यांची ही अडचण असू शकते की तिथे इलेक्ट्रिसिटी नाही आहे, पण डिझेल डिझेल जनरेटर वगैरे तुम्ही काहीतरी उपाय करू शकतात. आता सोलर पंपाचा इतका उपाय आहे. तर मुद्दा हा आहे की तुम्ही ग्रॅव्हिटेशनलवर हे तंत्रज्ञान वापरू शकतात का, ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन? तर त्याचं उत्तर आहे, शक्य असेल तोपर्यंत तसा प्रयत्न करू नका, कारण त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला यो म्हणजे जे ड्रीप असो किंवा स्प्रिंकलर असो त्याला जे पाण्याचं प्रेशर लागणार आहे ते मिळवण्याकरता तुम्हाला ती टाकी खूप उंचावर न्यावी लागेल आणि तो खर्च तुम्हाला मोटर बसवण्यापेक्षा डबल ट्रिपल चोपर असेल. तर शक्य असेल तर तुम्ही मोटरचाच उपयोग करा, त्याच्यामुळे हे तंत्रज्ञान अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा.